नमस्कार मंडळी, रॉयल मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुख्यमंत्री आणि महाराष्ट्र राज्याने राज्यातील महिलांच्या सर्वांगीण विकासासाठी पाच अशा कोणत्या योजना चालू केल्या आहेत त्याची सविस्तर अशी माहिती घेणार आहोत, जेणेकरून ह्या योजनेचा आपण लाभ घेत नसाल तरीसुद्धा आपल्याला माहिती मिळाली पाहिजे. जसे की आपण पाहत असाल, सध्या मुख्यमंत्री ladaki_bahin योजनेच्या माध्यमातून राज्यातील जवळजवळ 2.70 म्हणजे 2.70 कोटी महिलांनी या योजनेचा लाभ घेतलेला आहे. तितक्या प्रमाणात अजून कोणत्या योजनेचा लाभ महिलांना मिळत आहे की नाही आपल्याला सांगण्यासाठीच हा व्हिडिओ बनवलेला आहे. जसे की आपल्याला कळून येत आहे की महाराष्ट्र राज्याने राज्यातील मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी विविध योजना नेहमी चालू केलेल्या आहेत. त्यापैकी सर्वात प्रथम एक योजना जर आपण बोलते आहे लेक लाडकी योजना. या योजनेच्या माध्यमातून आपल्याला जर मुलगी असल्यास तर मुलगीच्या वयाच्या 18 वर्षी सरकारकडून 75,000 रुपयाची रक्कम आपल्या मुलीच्या सर्वांगीण विकासासाठी आणि शिक्षणाखातर त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी देण्यात येणार आहे. आता लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून आपल्याला कोणकोणत्या गोष्टी मिळतात ते पाहूया. जसे की मी आपल्याला दाखवत आहे, लेक लाडकी योजनेच्या माध्यमातून आपल्याला पिवळे आणि केसरी रेशन धारक कुटुंबातील मुलींना याचा लाभ भेटतो आणि त्यानंतर मुलीच्या जन्मानंतर आपल्याला 5,000 रुपये आपल्या अकाउंटमध्ये जमा झालेले दिसून येतात. तसेच मुलगी पहिलीत गेली की 4,000 रुपये, सहावीत गेली की 6,000 रुपये आणि अकरावीत गेली की 8,000 रुपये आणि मुलगी 18 वर्षे झाल्यानंतर जवळजवळ 75,000 रुपयाची रक्कम सरकारतर्फे अकाउंटमध्ये जमा करण्यात येते. त्यामुळे ही एक मुलींच्या सर्वांगीण विकासासाठी सरकारने चांगली योजना चालू केलेली आहे. ह्या योजनेच्या माध्यमातून आपण अगदी गरीब कुटुंबातील असला तरीसुद्धा आपण मुलगी 18 वर्षे झाल्यानंतर 75,000 मिळाल्यामुळे आपण मुलीच्या उच्च शिक्षणासाठी ही रक्कम वापरू शकणार आहात. आता सरकारने दुसरी एक योजना चालू केली आहे, ती म्हणजे मुलींना संपूर्ण उच्च शिक्षण मोफत. राज्यातील मुलींना महाराष्ट्र शासनाने मोफत शिक्षण देण्याचा मोठा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये राज्य शासनाकडून उच्च व तंत्र शिक्षण विभागाकडून मोफत शिक्षण ही योजना चालू करण्यात आली आहे. या योजनेमध्ये ज्या मुलींच्या पालकाचे किंवा कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयापेक्षा कमी आहे अशा मुलींना या योजनेचा लाभ होणार आहे. या योजनेच्या माध्यमातून संपूर्ण व्यावसायिक अभ्यासक्रमासाठी अगदी मोफत शिक्षण दिले जाणार आहे. ह्या योजनेत जर आपण माहिती बघितली तर महाराष्ट्रातील मुलींना मोफत शिक्षण देण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामध्ये कोणत्या अटी आहेत त्या पाहूया. कला, विज्ञान, वाणिज्य शाखा तसेच वैद्यकीय, अभियांत्रिकी, फार्मसी असे व्यावसायिक अभ्यासक्रम शिकणाऱ्या मुलींना लाभ होणार आहे. तसेच राज्य सरकार करणार सर्व विद्यार्थ्यांच्या 100% शुल्काचा परतावा. पालकाचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयाच्या आत असणं आपल्याला आवश्यक आहे. तर या माध्यमातून आपल्याला आपल्या मुलीच्या शिक्षणासाठी सरकारतर्फे ह्या योजना जाहीर करण्यात आलेल्या आहे आणि याचा मोठा फायदा होणार आहे. त्याचबरोबर आपल्याला माहीत असेल की शासनाने महिलांना ST प्रवासात जर 50% सूट देण्यात आली आहे. राज्य शासनाने महिला अनेक योजना चालू केल्या आहेत, परंतु या योजनेचा लाभ घेत असताना महिलांना मोठ्या प्रमाणात प्रवास करावा लागतो. जसे की मुलींना शाळेसाठी आपल्या किंवा कॉलेजसाठी आपल्या परगावाला जावं लागत आहे. हीच बाब लक्षात घेऊन राज्य सरकारने राज्यातील महिलांना ST प्रवासाच्या 50% सवलत देण्याचा मोठा निर्णय 2023मध्ये घेतला होता. त्यामुळे राज्यातील महिलांना ST महामंडळाच्या सर्व गाड्यामध्ये 50% सवलत देण्यात आलेली आहे. ही योजना राज्यातील सर्व म्हणजे 36 जिल्ह्यामध्ये लागू करण्यात आलेली आहे.
तर या योजनेचा आपण लाभ घेत असताना परराज्यात प्रवास करत असताना फक्त आपल्याला पूर्ण तिकीट द्यावे लागते. त्यानंतर अजून एक योजना सरकारने चालू केली, ती म्हणजे महिला समृद्धी कर्ज योजना. राज्यात अनेक महिला पुरुषांच्या अगदी बरोबर व्यवसायात उतरताना आपल्याला दिसत आहे. अशाच महिलांच्या व्यवसायाला प्रचंड प्रोत्साहन व चालना देण्यासाठी राज्य शासनाने महिला समृद्धी कर्ज योजना चालू केली आहे. ही योजना भारत सरकारच्या सामाजिक न्याय विशेष विभागाकडून राबवली जाते. यामध्ये महिलांना किंवा महिलांच्या स्वतःचा उद्योग सुरू करण्यासाठी 5 ते 20 लाख रुपयेपर्यंत कर्ज दिले जाते. या कर्जाचा व्याजदर 4% ठेवण्यात आलेला असून यामध्ये कर्ज फेडण्यासाठी सुद्धा 3 वर्षाचा कालावधी देण्यात येतो. महिला समृद्धी कर्ज योजनेचा उद्देश आणि योजनेचा लाभ शहरातील आणि खेड्यातील महिला गट किंवा एखादी स्वतः व्यावसायिक महिला सुद्धा घेऊ शकते. आता या योजनेचा लाभ घेत असताना आपल्याला कोणत्या अटी किंवा काही उद्देश आहे हे पाहूया. महिला समृद्धी कर्ज योजना, जसे की महिला समृद्धी कर्ज योजना ही योजना महिलांना व्यावसायिक प्रोत्साहन देण्यासाठी आणि व्यवसायाला चालना देण्यासाठी भारत सरकारच्या सामाजिक न्याय विभागाकडून चालू करण्यात आलेली आहे. महिला समृद्धी कर्ज योजनेअंतर्गत महिलांना स्वतःचा व्यवसाय सुरू करण्यासाठी 5 ते 20 लाखापर्यंत कर्ज दिले जाते. या योजनेमध्ये कर्जाचा व्याजदर हा 4% तसेच योजनेची परतफेडीचा कालावधी 3 वर्ष ठेवण्यात आलेला आहे. योजनेचा हेतू बचत गटामार्फत ग्रामीण व शहरी भागातील महिलांना कर्ज पुरवठा करणे हा आहे, याची आपण नोंद घ्यायची आहे. या योजनेच्या माध्यमातून अनेक महिलांना आपला व्यवसायात भरभराटी करण्यात येणार आहे. या सर्व योजनामध्ये आपण जसे की बघितलं असेल, ladaki_bahin योजनेबरोबर सध्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेचा शुभारंभसुद्धा करण्यात आलेला आहे. या योजनेचा शुभारंभ अजित पवार यांनी पावसाळी अधिवेशनात केलेला आहे. या योजनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यातील 5 सदस्यीय कुटुंबांना प्रत्येकी वर्षी 3 सिलेंडर गॅस अगदी मोफत देण्यात येणार आहे. या योजनेचा लाभ घेत असताना आधार कार्ड, पॅन कार्ड, उत्पन्न दाखला, रहिवासी प्रमाणपत्र, जात प्रमाणपत्र, ओळखपत्र, पासपोर्ट आकाराचे फोटो अशा कागदपत्राची आवश्यकता लागणार आहे, याची नोंद घ्या. तसेच घरातील महिलेच्या नावावर गॅसचे कनेक्शन असणे सुद्धा आवश्यक आहे, तरच आपल्याला योजनेचा लाभ मिळणार आहे. वर्षाकाठी 3 सिलेंडर अगदी मोफत स्वरूपात दिले जाणार आहेत. तर राज्यातील महिलांना आवाहन करण्यात येते की जर आपण योजनेचा लाभ घेण्यासाठी किंवा आपल्या गावातील ग्रामपंचायत कार्यालय किंवा तहसीलदार कार्यालयाला योग्य वेळी भेट द्यावी. आता या योजनेमध्ये जर आपण मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेच्या माध्यमातून काय काय लाभ आहेत पाहूया. अर्ज करणाऱ्या व्यक्ती हा महाराष्ट्रातील रहिवासी मूळ असणं आवश्यक आहे. अर्ज करण्यासाठी व्यक्तीच्या घरात किमान 5 सदस्य असणं आवश्यक आहे. ज्या महिलांना मुख्यमंत्री माझी ladaki_bahin योजनेचा लाभ मिळाला त्या महिलासुद्धा यासाठी लाभ करू शकणार आहेत किंवा अर्ज करू शकणार आहेत. लाभार्थी व्यक्तीला 3 गॅस सिलेंडर सरकारकडून विनामूल्य अगदी दिले जाणार आहेत. तर मुख्यमंत्री ladaki_bahin योजनेचा जर आपण लाभ घेत असाल तरीसुद्धा या योजनेच्या माध्यमातून वर्षाकाठी 3 सिलेंडर आपल्याला अगदी फ्रीमध्ये सरकारकडून दिले जाणार आहेत, याची नोंद घ्या. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण राज्य शासनाने महिलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी किंवा सर्वांगीण विकासासाठी ज्या 5 योजना चालू केल्या त्याची सविस्तर माहिती पाहिलेली आहे. योजनेसंदर्भात काही प्रश्न किंवा काही आणखी शंका असेल तर जरूर आम्हाला कळवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र.